हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीकच असतील. तर इथे बघा, आमच्या इकडे आलेले आहेत माझे भाचा भाची, म्हणजे माझ्या मोठ्या नंदचे मुलं सुट्ट्यासाठी आलेले आहेत. तर आम्ही चाललेलो त्यांना घेऊन गार्डनमध्ये. तर तोच ब्लॉग मी इथे टाकत आहे, शूट केलेला मी. तर इकडे बघू शकतात, हे दोघं आहेत, हे प्रतीक आहेत आणि ते दिव्या आहेत. त्यांना आम्ही लाडाने लॉलू म्हणतो. तुम्हाला तर माहीत असेल, पाठीमागचे ब्लॉग बघितले असतील तर तुम्हाला ते माहीतच असतील. तर हे दिव्या आहेत, ते आता सातवीला गेलेले आहेत आणि प्रतीक आता पाचवीला गेलेले आहेत. आणि ते आहे माझं पिल्लू आणि हे पिल्लूचे पप्पा आणि मी. तर आम्ही सगळेजण चाललेलो होतो आणि मी पण खूप दिवसातनं बाहेर चालले, त्यामुळे मला पण खूप छान वाटत होतं. ते स्टेशनवरचा व्हिडिओ आहे. तर पुढे आम्ही बाळाला आवाज देत होतो, आम्ही दोघी मागे चलत होतो, पुढे बाळाला आवाज देत होतो. तुम्ही बघू शकतात पुढे. तर खूप एन्जॉय केलं. आणि आता बाळ थोडंसं रांगायला वगैरे लागलं आहे म्हटल्यावर मग मी बाहेर वगैरे थोडंसं जाते. मला थोडंसं घरामध्ये बसून बोर होतं, त्यामुळे गरमी पण खूप जास्त वाढली आहे. आणि ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. ब्लॉग मी असे शूट केलेले मी ब्लॉग टाकत राहीन. आणि माझ्या छोट्या व्हिडिओंना पण खूप चांगला प्रतिसाद भेटतोय, हे बघून मला खूप खूप भारी वाटते. आणि तरी ते बघा, आम्ही चाललेलो होतो आणि हे आहे रिक्षामध्ये बसतोय आम्ही आता. तर ब्लॉग कंटिन्यू करा. प्रतीक, इकडे बघा. हे आहे GSW garden. इकडे 20 रुपये फी आहे प्रत्येकी माणसाला एका. आणि पूर्ण आहे, वॉटरफॉल वगैरे आहे. मी फर्स्ट टाईम ह्या गार्डनमध्ये गेलेली होती. तर खूप मस्त आहे गार्डन, रिलॅक्स होण्यासाठी आणि लहान मुलांना खेळण्यासाठी खूप छान जागा आहे. खूप दिवसातून मी तिकडे झोका खेळले. मोठ्या लोकांना परमिशन नाही आहे, पण मी तरी पण खेळली. तिकडे CCTV वगैरे आहे. तर हे जे चिकन करी टॉप आहेत ते खूप फेमस झालेले आहेत. मला पण त्यातला एक घ्यायचा आहे, मी घेणार आहे टॉप तसा एक. इकडे वॉटरफॉल बघू शकतात. तर हे खूप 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 मस्त असं व्ह्यू आहे पाहण्यासाठी. आणि इकडे मी एकटीच व्हिडिओ बनवत होती आणि इकडे आम्ही सगळे आहे. इकडे आम्ही सगळे पळत होतो, एन्जॉय केलं, खूप भारी वाटत होतं.